नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजचा व्हिडिओचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे आणि मला असं वाटतं की पूर्ण महाराष्ट्रातील भगिनींसाठी हा महत्त्वाचा विषय आहे. मी आज आपली जी नोंदणी करत आहोत, नवीन जे रजिस्ट्रेशन आपण करत आहोत, मग ते तुमची माता असेल किंवा लाभार्थी असतील, तर ते नोंदणी केल्यानंतर ते लाभार्थी नेमके जातात कुठं, की आपले ते मॉड्यूलमध्ये काय येत नाही, तर याच्यासाठी मी आपल्या दिल्लीच्या टीमशी आज संवाद केला आणि त्यांच्या माध्यमातून मला जे कळलं ते मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार. अगदी सोपी प्रोसेस आहे, फक्त व्हिडिओ मन लावून पहा, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण कळल्यावर तुमचं लक्षात येणार आहे की आपण रजिस्ट्रेशन करत आहोत परंतु पालक काय करतात नेमकं, सगळं सविस्तर सांगणारे. व्हिडिओ थोडा मोठा होईल. एकच उदाहरण घेते, माझे दोन मातांचं तसं झालं, त्या आल्या. आता तुम्हाला देखील त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. अगदी स्टेप पद्धत हळूवार सांगणार, व्यवस्थित सांगणार, फक्त तुम्ही व्हिडिओला पूर्ण पहा म्हणजे तुमचं लक्षात येणार आहे. तर बघा भगिनींनो, आपण ज्यावेळेस पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये नवीन नोंदणी करतो तर आपल्याला सक्सेस असा मेसेज येतो. मग हा मेसेज आल्यानंतर आपण त्या मॉड्यूलमध्ये बघायला जातो. आता मी एक गरोदर माता नोंदवली आणि ती नोंदवल्यानंतर मग मी त्या मातेला इथं बघितलं. माझ्या आधी 4 माता होत्या, आता पण मला 4 दिसले, तरी पण मी ते बघण्याचा प्रयत्न केला. तर सोनाली अमोल मोरे म्हणून माझी ती माता आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मी झूम करून तुम्हाला दाखवते, तुम्हाला इथं ती माता कुठंच दिसत नाही, अगदी पाहू शकता. तर ही माता माझी इथं आता आलेली नाही. मग मी परत काय करणार, बॅकच्या याच्यावर क्लिक करून बाहेर जाणार. तर बघा, तर मग आता तुम्हाला इथं वर दिसत आहे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, अगदी मन लावून व्यवस्थित बघा. आपल्याला इथं एक संख्या दिसत आहे बघा, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मी तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून स्क्रीनशॉट काढले आणि त्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून समजवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, आता आपल्याला याला त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. बघा, बेनिफिशरी सोनाली अमोल मोरे, 23/7/2024ला ही माता मी नोंदवलेली होती. आज तर तुमची 24 तारीख आहे, बघा तुम्ही बघू शकता. तर त्या मातेच्या खाली आपल्याला अशा पद्धतीने लिहिलेलं आलं असेल. आता सगळ्यांसाठी हा कॉमन प्रश्न आहे, लाभार्थीचा आधार क्रमांक अगोदरच अस्तित्वात आहे. तर मग आपल्याला आता काय करायचं, याची पुढची स्टेप. आता इथं याला डिलीट करायचं नाही, आता तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला मोरचं जे ऑप्शन आहे किंवा ज्या आणखीचं ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला अंगणवाडी स्थलांतर ह्या ॲरोला तुम्हाला क्लिक करायचं. बघा, ह्या ॲरोला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर AWC migration याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीनं आपल्यासमोर पेज ओपन होणार. मग हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला त्या लाभार्थीच्या आधारवरचा जो मोबाईल नंबर असतो, तर त्या मोबाईल म्हणजे आता आपल्या यासाठी आपल्याकडे ते आपण रजिस्ट्रेशन केलं म्हणजे त्याच्यावर आधारवर मोबाईल नंबर हा असतोच, तर आपल्याला त्यांच्याकडनं तो नंबर घ्यायचा आहे. बघा, तो मोबाईल नंबर आधारवरच असतो. हे लाभार्थ्याला बोलूनच तुम्हाला प्रत्यक्ष करता येईल, कारण याच्यासाठी फोन लागणार आहे. तर तो 10 अंकी नंबर तुम्हाला इथं जो मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर सर्चवर क्लिक करायचं आहे. मग 10 अंकी नंबर टाकल्यानंतर त्या नंबरवर म्हणजे ज्या मातेचं किंवा ज्या लाभार्थ्याच्या आधार कार्डवर जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर OTP येणार 4 अंकी. मग तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. 4 अंकी OTP टाकून घ्यायचा आहे. मग तो OTP टाकून झाल्यानंतर खाली आपल्याला सत्यापन करा, सत्यापन करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज येतं. आता त्या मातेला एक मुलगा देखील आहे. बघा तुम्ही, श्रेयश अमोल मोरे, त्याला लागून ती माहिती असल्यामुळे ते मायलेकं, तर मला त्यांचं ज्यावेळेस ते सत्यापन केल्यानंतर त्या लाभार्थ्याचं म्हणजे बघा पालक काय करतात की जिथे राहतात, आता ही माता अगोदर मुंबईला राहत होती, तर तिथला जो भाग आहे कोंडालेश्वर, तर बघू शकता तुम्ही अंगणवाडी केंद्र, कदाचित त्या भगिनी कोंडालेश्वरच्या भगिनी देखील बघू शकता, त्यांनी तिकडं ते दिलेलं असेल आणि इथं आल्यावर माझ्याकडे ती माहिती दिलेली आहे, माझ्याकडे रजिस्ट्रेशन करायला लावलं, परंतु त्यांचं त्या अंगणवाडी केंद्रामध्ये ते नाव अगदी अंगणवाडी केंद्र नंबर देखील तुम्ही पाहू शकता. आता काही टेक्निकल बाबींमुळे मी ते तुम्हाला दाखवू शकत नाही, पण तुम्ही जर नाव पाहिलं तर ज्या आपल्या ताई असतील त्या नक्कीच समजून घेतील की ह्या पद्धतीने त्या बाळाचं आणि त्या सोनाली अमोल मोरे ह्या मातेचं दोघांचंही नाव अगदी व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं तर आधार नंबर आणि मोबाईल आधार देखील व्हेरिफिकेशन त्यांचं तिथं झालेलं होतं, मोबाईल नंबर देखील लिंक होता. तर ह्या पद्धतीनं कोंडालेश्वर म्हणून जे भाग आहे त्या तिथला, तर त्या भागातल्या त्या अंगणवाडी केंद्रामध्ये त्या मातेचं नाव होतं. मग आपल्याला काय करायचं आहे, आता ती माता माझ्याकडे आलेली आहे, तर मग मला काय करायचं आहे, तर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसत आहे बघा, इथलं मायग्रेशनचं हे ऑप्शन आहे, मायग्रेट, हे मायग्रेट ऑप्शन आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. वरचं मुलाचं देखील करायचं आहे, कारण तो मुलगा देखील इथं आलेला आहे, माता देखील इथं आलेली. तर आधी मी तुम्हाला मातेचं करून दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून एकच उदाहरण दाखवते. तर बघा मायग्रेटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला जी माता मी नोंदवलेली आहे तिचा आधार क्रमांक मला इथं 12 अंकी अचूक टाकून घ्यायचं आहे. बघा Sonali Amol More as a Poshan tracker record, बघा तुम्ही पाहू शकता की तिथं आपल्याला त्या मातेचा आधार क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर मग आपल्याला सबमिट किंवा जमा करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायची. आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जर बघितलं तर तुम्ही अगदी बघू शकता, मी तुम्हाला झूम करून दाखवते. सोनाली अमोल मोरे, बघा कोंडालेश्वर टू वेळोदे, बघा हा ॲरो दिसत आहे. तर तिथून म्हणजे त्या अंगणवाडी केंद्रामधून ह्या अंगणवाडी केंद्रामध्ये म्हणजे त्या मुंबईच्या ज्या भागातील जे अंगणवाडी केंद्र होतं तर त्या अंगणवाडी केंद्रामधून माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्ही बघू शकता 225 माझा अंगणवाडी केंद्र क्रमांक माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये ते मायग्रेटेड झालेले आहे, म्हणजे ती माता माझ्या याला आलेली आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला गो बॅक टू लिस्टमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला ह्या पद्धतीनं पेज दिसणार आहे. सक्सेसफुली मायग्रेटेड, बघा 24/6/2024, तुम्हाला झूम करून दाखवते, 24/6/2024 म्हणजे आजच्या तारखेला आत्ता अगदी मी आमचं प्रशिक्षण होतं. अंगणवाडी केंद्र बघू शकता, मातेचं नाव बघू शकता. अशा पद्धतीनं मग त्या लिस्टमध्ये म्हणजे अंगणवाडी स्थलांतरमध्ये ते माता ही आलेली आहे. त्याच्यानंतर मग आपल्या बॅकच्या याच्यावर जाऊन आपण आता लाभार्थींच्या याच्यात देखील ती माता बघून घेऊ. तर तुम्ही बघू शकता सोनाली अमोल मोरे ही माता माझ्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या गरोदर माता मॉड्यूलमध्ये आलेली आहे. तर भगिनींनो, अशा पद्धतीने जर तुमचे लाभार्थी, तुमची गरोदर माता असेल, तुमची स्तनदा माता असेल तर अशा पद्धतीने चेक करा, कारण पालक आपल्याला सांगत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीने त्यांची खात्री करून घ्यायची आहे. आणि ते आता आपल्याकडे आले, आपण त्यांना आता आहार देत आहोत, तर तिथून तुम्हाला डायरेक्ट स्थलांतर आपल्या अंगणवाडी केंद्रात करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला पद्धत अगदी सोपी सांगितली. व्हिडिओ एकदा समजला नसेल तर दोनदा बघा, परंतु तुम्ही अचूकरित्या हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे नवीन रजिस्ट्रेशन होतं ते नवीन रजिस्ट्रेशन करत असताना ते बालक नेमकं कुठं आहे, ती माता नेमकी कुठं आहे हे आधी आपल्याला चेक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तिला आपल्या अंगणवाडी केंद्रात आणायचे आहे. जे आपले नवीन रजिस्ट्रेशनचा जो प्रश्न आहे, मला असं वाटतं की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुमचा हा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे. परंतु त्याच्यासाठी OTPची प्रोसेस आहे. त्या मातेला, त्या लाभार्थ्याला अंगणवाडी केंद्रात फोन घेऊन बोलवा, तिथल्या तिथे OTP घ्या, तिथे तिथे टाका आणि आपल्याला पण कळून जाणार की तिकडनं इकडे आपल्याला आणण्यासाठी कशा पद्धतीने करायचं हे मी तुम्हाला सांगितलं. आणि आपल्याला पालक हे शक्यतोवर सांगत नाही, त्याच्यामुळे ते सांगतात नाही कुठंच नाव नाही, कुठंच नाव नाही. आता मला देखील ह्या मातेनं सांगितलं की माझं कुठंच नाव नाही, परंतु मी स्वतः खात्री केली, सगळ्या प्रोसेसने केली आणि मी धन्यवाद मानते की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची जी टीमशी मी ज्या मॅडमांशी संवाद केला आणि त्या मॅडमांनी अगदी व्यवस्थित छान उत्तमरित्या मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला हा प्रश्न जो सॉल्व्ह होणार होता, जो मला वाटत होतं की माझ्याकडनं सॉल्व्ह होणार नाही, परंतु मॅडमांच्या मार्गदर्शनामुळे नक्कीच मला देखील फायदा झाला. माझे देखील 2 लाभार्थी, 3 लाभार्थी आले, एक स्तनदा माता, एक गरोदर माता, एक लाभार्थी, सातचं लाभार्थी. तर त्याच पद्धतीने तुमचे देखील लाभार्थी म्हणजे ऑफलाईन आणि ऑनलाईनमध्ये तफावत होत असेल भगिनींनो, तर तुम्ही ह्या पद्धतीने ते करू शकता. एवढंच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.